तर सरकारी जमीन हडपण्याचा अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू आहे. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी हा गंभीर आरोप केलाय. सरकारचं संरक्षण असल्यामुळेच असे प्रकार घडतात असंही म्हणत खडसे यांनी सरकारवर सुद्धा आरोप केलाय. राजकीय दबावाशिवाय हे होऊ शकत नाही असंही खडसे यांनी म्हटलंय. तर एकनाथ खडसे यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
पुणे येथील जमीन घोटाळ्याप्रकरणी माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेत गौप्यस्फोट केला आहे. या संदर्भातलीच बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत माजी मंत्री एकनाथ खडसे आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, भाऊ, काय सांगणार, आज पत्रकार परिषद घेत गौप्यस्फोट केला आहे, काय सांगाल?
काल पुणे येथे खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल झाला हेमंत गावंडे आणि त्याच्या त्याचे सारे सहकारी जे आहेत सात, त्यांच्या विरुद्ध. आता हा जो गुन्हा दाखल झालेला आहे हा बोपोडी येथील सर्वे नंबर छप्पन सरकारी जमीन ॲग्रिकल्चर कॉलेजची, ही ॲग्रिकल्चर कॉलेजची जमीन हडप करण्याच्या संदर्भामधला हा गुन्हा आहे. विरोधी पक्षात असताना हे प्रस्ताव माझ्याकडे आले. मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये देवेंद्रजी आणि मी दोघांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रस्तावाला विरोध करून चौकशी करायची मागणी केली. त्यानुसार सरकारने याची चौकशी सुरू केली. त्यामुळे तो टी डी आयचा विषय त्या ठिकाणी थांबला. तरी ह्याने प्रयत्न सोडले नाही. याने नंतरच्या कालखंडामध्ये प्रयत्न सुरूच ठेवले आणि आज अशी स्थिती आहे, सरकारने याला मान्यता दिली नाही. पण याच्यामधल्या कालखंडामध्ये आता दोन हजार चोवीसला त्यांनी एक तहसीलदार त्या ठिकाणी बदलून आणलेला होता, हा येवले असं म्हणायला वाव आहे. दोन हजार चोवीसला येवले तहसीलदार आल्यानंतर परत त्यांच्याकडे यांनी अर्ज केला, प्रयत्न केला की जमीन आम्हाला कुळ कायद्यानुसार आम्हाला मिळावी. पण कुळ कायद्यानुसार नगरपालिका हद्दीमध्ये कुळ कायदा नसतोच, पण तरीही त्या तहसीलदारने कुळ कायद्याच्या नुसार केस चालवली. ज्या दिवशी राजीनामा घेतला त्या दिवशी जर लाईव्ह अशा स्वरूपाचं टी व्हीवर आलेलं आहे, त्याच्यामध्ये हे रावसाहेब दानवेंनी म्हटलेलं आहे की नाथाभाऊ निर्दोष आहे हे आम्हाला माहिती आहे, परंतु अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यायची इच्छा व्यक्त केली, हे त्यांनी म्हटलेलं आहे.
जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.